अरे गवत होतं यार, शीट. ओ.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे, स्वागत आहे. राधे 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 राधे. नमस्कार नमस्कार. हा बघा, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. धन्यवाद निशा ताई, धन्यवाद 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 धन्यवाद. अगर तुमचा चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तुमच्या चॅनल माझ्या व्हिडिओला कमेंट करा. धन्यवाद धन्यवाद. आपलं बघा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे, सांताक्रूज, सांताक्रूज वाकोला. धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि सर्वांचं जेवण झालं का? सर्वांचं जेवण झालं का? आपण आता आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचा मनापासून धन्यवाद. हा आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. ही बघा वरून चालली ॲम्ब्युलन्स. झुप झुप. बघा बाईक जातात बघा, बाईक आणि कार कशा बघा झुप झुप जातात, एकदम झुप झुप जातात, एकदम एकदम झुप झुप जातात बघा.
साइड में गाड़ी लगी.
नमस्कार, नमस्कार नितीन भाऊ, नमस्कार, नमस्कार नितीन भाऊ, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आता आपण आहे सांताक्रूजला, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला. खूप दिवसांनी भेट झाली तुमची हो भाऊ, खूप दिवसांनी भेट झाली. धन्यवाद, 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 मनापासून धन्यवाद. फिरताय का नाही? मी एका ठिकाणी चाललो आहे. मी एका ठिकाणी साखरपुड्याला गेलेलो, आता साखरपुडा अटेंड केला. आता मी आमच्या बापूंच्या इथे चाललो आहे. आमच्या अनुजा बापूंच्या इथे मी आता चाललेलो आहे. तर हायवेला आहे. तर बघा हायवेला आता आहे. धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हा बँगलोर हायवे, बँगलोर हायवे.
Western express highway Bangalore. धन्यवाद नितीन भाऊ, धन्यवाद. हो आर के भाऊ नमस्कार, नमस्कार. हा बघा तुमचा गुजरात रस्ता, गुजरात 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 बँगलोर. बघा अहमदाबाद, अहमदाबाद बँगलोर हायवे. मी चालतो चालतो चालत मी चालत येतोय गुजरातला तुमच्या आर के भाऊ. धन्यवाद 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 कलप्पा भाऊ, धन्यवाद धन्यवाद. मी चाललो आर के बांगरे चाललोय चालत. मी आर के बांगरे चालत चाललोय. बँगलोर हायवे रस्ता आहे. धन्यवाद धन्यवाद कलप्पा भाऊ, तुमच्यावर मनापासून धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं जेवण झालं का? राम राम मंडळी. कलप्पा भाऊ नमस्कार. आणि दाखवायला सर्वांना चमत्कार. मी आमच्या बापूंच्या इथे चाललेलो आहे. मी आमच्या बापूंच्या इथे चाललेलो आहे दर्शनाला. तर बरं चल जाता तर लाईव्ह घेऊया आता. तर मी गेलेलो साखरपुडा, साखरपुडा अटेंड गेलेलो. आर के भाऊ काल लग्नाला गेलेले, आज मी गेलो साखरपुड्याला. आणि हा आपला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. आणि सर्वांचं जेवण झालं का मंडळी? हर हर उ, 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 राम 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 राम. धन्यवाद धन्यवाद. आर के भाऊ बघा हा गाडीने रस्ता तुमचा Ahmedabad direct Bangalore, Bangalore highway, Bangalore highway, Bangalore highway, Bangalore highway. हा आर के दादा नमस्कार म्हणतात आपले कलप्पा भाऊ. धन्यवाद धन्यवाद. चला बोला लाईव्ह चालू करूया. आपल्याकडे अर्धा ते एक तास आहे चालत जायला, म्हणून मी लाईव्ह चालू केली. धन्यवाद धन्यवाद, आल्यावर धन्यवाद. आणि सर्वांचं जेवण झालं का? सर्वांचं जेवण झालं का? खायला उद्या चिकन खायला. उद्या आम्ही पण चिकन खाणार. उद्या मी पण घरी चिकन खाणार. तर आज संकष्टी आहे, आज आहे संकष्टी. तर आज मी व्हेज जेवलो साखरपुड्याला. आज मी साखरपुड्याला व्हेज जेवलो. आता उद्या नॉनव्हेज घरी. आणि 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 अशी बाटली बाटली. हे बघा आत्ताची पहिली एक बस आली. मी मी तीन स्टॉप चा तीन स्टॉप चालत आलो आणि बघा ही बस आता आली बघा. मी बरोबर तीन तास तीन स्टॉप आलो चालत आणि बस आता आली बघा. बघा बस आता आली आहे. मी तीन स्टॉप चालत आलो पण बरोबर बघा माझा आणि बसचा टायमिंग एकदम झाला पोचायचा. धन्यवाद.
राम राम आत्मा रामा त्रिविक्रमा सद्गुरु. आणि बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठा फोटो आहे बघा, किती मोठा फोटो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तुम्हाला दाखवतो किती मोठा फोटो आहे बघा. जय भीम भाऊ, नमस्कार नमस्कार. बघा आत्ताच मी बोललो, आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा मोठा फोटो दाखवत आहे. आणि बघा आपले भाऊ आले. जय भीम भाऊ, तुम्हाला पण जय भीम. नमस्कार नमस्कार, जय शिवराय, तुम्हाला पण जय शिवराय. हे बघा किती मोठा फोटो आहे बघा, हे बघा किती मोठा फोटो आहे. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा किती मोठा फोटो आहे. त्यांनी सिद्धार्थ कॉलनी आहे ना, तर बाबांचा फोटो आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. सर्वांचा मनापासून धन्यवाद. लाईव्ह चालू आहे बाबू. नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद सर्वांचं. निकिता ताई नमस्कार नमस्कार. नमस्कार नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आहे तुमचं पण धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार. नमस्कार, नमस्कार वंदनाताई, स्वागत तुमचं आपल्या लाईव्ह वरती. स्वागत आहे, स्वागत आहे. तुमचं जेवण झालं का वंदनाताई? आणि तुम्हाला पण शुभरात्र, शुभरात्र. आपण गेलेलो साखरपुड्याला, साखरपुड्या गेलो, आता आपण चाललोय बापूंच्या दर्शना. धन्यवाद वंदनताई, धन्यवाद. लाईक डन. आर के दादा नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद वंदनताई. आपल्या लाईव्ह तुम्ही लाईक करा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. दाखवतो तुम्हाला चमत्कार, चमत्कार, चमत्कार. नमस्कार आणि चमत्कार. बघा बॉडी बिल्डर, बघा बॉडी बिल्डर, बॉडी बिल्डर बघा तिथे सर्व बॉडी बिल्डर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता पाऊस गेला, आता पाऊस गेला, आता पाऊस गायब, आता पाऊस येणार नाही. धन्यवाद, धन्यवाद. आता आम्ही पोचत आहे आमच्या बापूंच्या इथं.
बघा कंदील, बघा कंदील, किती मोठा कंदील आहे, किती मोठा कंदील आहे, किती मोठा कंदील आहे. अरे आले आले विनोद भाऊ आपले आले बघा, ग्रीन घेऊन, ग्रीन घेऊन विनोद भाऊ आले. विनोद भाऊ नमस्कार, नमस्कार, दाखवला चमत्कार. बघा विनोद भाऊ आपले डायरेक्ट ग्रीन घेऊन आले, ग्रीन घेऊन. कारण का विनोद भाऊनी आपली मेंबरशिप घेतलेली आहे महिनाभराची. विनोद भाऊनी आपली मेंबरशिप घेतली आहे. विनोद भाऊ धन्यवाद, धन्यवाद. विनोद भाऊ तुमच्यामुळे माझी अर्निंग पण वाढली. विनोद भाऊ तुम्ही मेंबरशिप घेतली म्हणून माझी अर्निंग पण वाढली, लगेच वाढली. विनोद दादा नमस्कार, आरके दादा नमस्कार. आता थंडी येणार, हो आता थंडी येणार, पाऊस गेला ना आता येणार थंडी, आता थंडी येणार. म्हणून बघा मी फुल शर्ट घातलाय. मी गेलो साखरपुड्याला कामावर डायरेक्ट, का माझे कपडे कामावर ठेवले आणि दुसरे कपडे घालून मी लगेच कामावर ना गेलो साखरपुड्याला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा बंद केलं वाटतं, बंद केलं आहे. धन्यवाद. आता मी पोचले बघा आमच्या बापूंची इथं. मी सेवेसाठी आलेलो आहे इथं. इथं आता मला सेवा करायची आहे. कलप बाबा म्हणतात विनोद दादा नमस्कार. बघा आपले कलप बाबा परत आपल्या लाईव्हवर आलात. धन्य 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 धन्यवाद. बघा आता आपण जाणार पहिलं आपण दर्शन घेणार आपण जाऊन. वंदनाताई नमस्कार, धन्यवाद. आपण बघा आता पहिलं दर्शन घेणार आहे आता. तेव्हा सर्वांच्या चपला बाहेर काढलेल्या आहे, पण आपण जाऊन आतमध्ये चपला काढणार आहे आपण. पण आपण जाऊन आतमध्ये चपला काढणार आहे, कारण आपल्याला सेवा करायची आहे ना, म्हणून आपण आतमध्ये जाऊन चपला काढणार आहे आपण. मी जेवणच आलो आहे घरून, मी घरून जेवणच आलेलो आहे. नाहीतर आपण गरम गरम वडापाव खाल्ला असता, पण आपण जेवणच आलेलो आहे.
गाडी समोर आल्यानंतर हे म्हटलं आम्हाला वाटतं.
आणि तुम्हाला माहिती आहे इथं आपले सर्वांचे लाडके फाल्गुनी फाटक त्या पण असतात इथं, फाल्गुनी फाटक पण असतात, त्या आमच्या बापू भक्त आहे त्या पण असतात.
हो मॅडम, हरिओम.
तर आता आपण आपण पोहोचलेलो आहे आणि आपण मग नंतर आपली लाईव्ह आपली बंद करूया आपण.
कमान आहे बघा, बापूंचा तिकडे प्रोग्राम आहे, गेट आहे.